नमस्कार. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक अगदी तोंडावर आल्या आहे. सगळीकडे निवडणुकांचं वातावरण आहे. यात विरोधक मात्र वेगळीच खेळी खेळताना दिसत आहे. बिनबुडाचे आरोप करताना ते एक गोष्ट साफ विसरले आहे. सुमारे साठ वर्ष सत्ता उपभोगताना त्यांनी इन्स्टिट्यूशनल करप्शनचं दुकानच उघडलंय. आता तुम्ही विचाराल की इन्स्टिट्यूशनल करप्शन म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सत्तेचा दुरुपयोग करून स्वतःच्या कुटुंबियांना किंवा जवळच्या व्यक्तीला त्याचा फायदा करून द्यायचा. या इन्स्टिट्यूशनल करप्शनचे मुख्य सूत्रधार म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने भावी पंतप्रधान असणारे आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असलेले ज्येष्ठ नेते. अर्थात या चर्चा तुमच्या कानावर पडल्याच असतील. एकोणीसशे नव्वद सालची गोष्ट आहे. हे ज्येष्ठ नेते मुख्यमंत्री असताना डी प्लस झोन जाहीर केला. डी प्लस झोन म्हणजे पडीक शेती जमिनीवर नवे उद्योग उभे करायचे. पण या जमिनी खरंच पडीक होत्या का, हा देखील शोधाचा विषय आहे. हं असो, तर अशा प्रकारचा झोन जाहीर करण्यापूर्वी श्रीमंत लोकांनी चक्क एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासूनच महत्त्वाच्या आणि मोक्याच्या जागा कवडी मोलात खरेदी करायला सुरुवात केली. त्यानंतर डी प्लस जाहीर केलेल्या जागेवर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के सबसिडी आणि उभ्या राहणाऱ्या उद्योगांसाठी स्टॅम्प ड्युटी, वीज आणि सेल्स टॅक्स मोफत अशा मोठ्याल्या जाहिराती करण्यात आल्या. या चक्क कायद्याचा गैरवापर करत काही लोकांनी कंपन्या फक्त कागदावर उभ्या केल्या आणि मिळणाऱ्या भरघोस सबसिडीचा फायदा घेतला. आता या कागदावरच्या कंपन्यांमध्ये मोठे साहेब म्हणजे ते मोठे साहेब त्यांच्या कंपनीची गुंतवणूक जास्त होती असं ऐकण्यात आलं आहे. बाकी या कागदावरच्या कंपन्यातून न कोणाला रोजगार मिळाला ना राज्याच्या जी डी पीमध्ये त्याचा फायदा झाला. हे मात्र उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय. पण या इन्स्टिट्यूशनल करप्शनचे करता करवते मात्र करून सवरून नामा निराळे राहिले. हीच त्यांची कसब म्हणायची. हं.